ग्रामीण भागात व्याख्यानमाला आणि वाचनालयाची नितांत गरज, आप्पासाहेब खोत. ग्रामीण भागात व्याख्यानमाला आणि वाचनालयाची नितांत गरज आहे तरच पुढची पिढी चारित्र्य संपन्न होईल यासाठी दोन तपापासून चालवलेली क्रांती अग्रणी व्याख्यानमाला ही आदर्शवत आहे असे प्रतिपादन ज्येष्ठ कथाकथनकार आप्पासाहेब खोत यांनी केले. क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड यांच्या एकशे दोनाव्या जयंतीनिमित्त क्रांती अग्रणी दोन हजार चोवीसच्या व्याख्यानमालेत दुसरे पुष्प गुंफताना ते प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. यावेळी आमदार अरुण लाड, उद्योजक उदय लाड, क्रांती दूध संघाचे अध्यक्ष किरण लाड, उद्योजक दिलीप लाड, क्रांती सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड प्रमुख उपस्थित होते. यावेळी खोत पुढे म्हणाले की नवीन पिढीला स्वातंत्र्यासाठी लढलेल्या हुतात्म्यांचा विसर पडू नये यासाठी प्रयत्न केला पाहिजे. घराचं घरपण जपायचं असेल तर वाचनाची गरज आहे. यासाठी वाचन संस्कृती वाढवली तर सुदृढ पिढी घडेल. बहुजन समाजाचा माणूस जेव्हा एखाद्या खुर्चीवरती बसतो तेव्हा तोही विसरून जातो की आपण ज्या परिस्थितीतून आलोय त्या परिस्थितीचे भान ठेवून सामान्यांना सहकार्याची भूमिका ठेवली पाहिजे. खोत यांनी हसवतानाच छत्रपती शिवाजी महाराजांची आग्र्याहून सुटकेचा प्रसंग आणि त्यातील जिजाऊंचे संभाषण इतक्या प्रभावीपणे मांडले की प्रेक्षक अगदी स्तब्ध होऊन तल्लीन झाले होते. खोत यांनी गॅदरिंगचा पाहुणा आणि महापूर या कथेवर प्रेक्षकांना अक्षरशः हसवून सोडले आणि विचार करायला भाग पाडले. त्यांनी त्यांच्या कथेतून समाजातील काही पैलूही मांडले. प्रारंभी स्वागत प्रास्ताविक गीतांजली लुबाळ यांनी केले. पाहुण्यांचा परिचय वैशाली मोहिते यांनी करून दिला तर माधुरी चन्ने यांनी आभार मानले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राहुल कुंभार यांनी केले. या व्याख्यानमालेस सरपंच जयराज होवाळ, उपसरपंच अर्जुन कुंभार, क्रांती महिला प्रतिष्ठानच्या संस्थापक अध्यक्षा धनश्रीताई लाड, भाई संपतराव पवार, कॉम्रेड सुभाष पाटील, हुतात्मा महात्मा गांधी तंटामुक्तीचे अध्यक्ष अरुण पवार, कुंडल विकास सोसायटीचे अध्यक्ष दिनकर लाड, क्रांती कारखान्याचे कार्यकारी संचालक आप्पासाहेब कोरे, प्राध्यापक प्रताप लाड, मुकुंद जोशी, मुख्याध्यापक सी वाय जाधव, युवा नेते रणजित लाड, विक्रांत लाड तसेच वसंत लाड, कथाकथनकार जयवंत आवटे यांच्यासह कुंडल ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, क्रांती कारखान्याचे सर्व संचालक, विविध संस्थांचे पदाधिकारी, महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्पीड न्यूज मराठीसाठी सचिन लडगे, कुंडल.